नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री कधी आहे, सणांची तारीख, महत्त्व आणि पूजा कशी करायची हे आज आपण जाणून घेऊया. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव लग्नाच्या बंधनात बांधले गेले होते, म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. यामुळेच व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्री हा सण 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करतात. आता आपण पाहूया महाशिवरात्रीच्या पूजेची पद्धत कशी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. त्यानंतर नवीन वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. यानंतर आपण पूजेच्या स्थळी किंवा देवघरात किंवा एका चौरंगावरती लाल कापड पसरून माता पार्वती आणि भगवान शंकरांची मूर्ती स्थापित करा. या दिवशी तुम्ही वाळूचे सुद्धा शिवलिंग बनवू शकता किंवा घरात जर तुमच्या महादेवाची पिंड असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी वापरू शकता. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूधच वापरायचे आहे. गरम केलेले दूध हे या दिवशी वापरायचे नाही किंवा गंगाजलाने अभिषेक करा. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करावा. या दिवशी महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तर यामध्ये बेलाचे पाने महादेवांना अतिशय प्रिय आहेत, ते तुम्ही अवश्य अर्पण करा. तसेच या दिवशी शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करावे. तसेच भगवान शिवाच्या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास सोडावा. या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत जागर ठेवून शिवाची पूजा करण्याची परंपरा आहे.
महाशिवरात्रीची रात्र खूप खास असते. या दिवसाची शिवभक्त अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. महाशिवरात्रीच्या रात्री झोपू नये, तरीही रात्र भगवान शंकर आणि पार्वतीचे ध्यान करावे, जी एक वेगळ्या प्रकारची शक्ती प्रदान करते. म्हणून ही रात्र भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय शुभ अशी मानली जाते. काही पुराणातील कथेनुसार या दिवशी भगवान शंकर तांडव नृत्य करतात. आपल्या हातून घडून गेलेल्या पापांना धुण्यासाठी, क्षमा मागण्यासाठी तसेच आपल्यावरील संकटे दूर लोटण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो असा काही लोकांचा समज आहे. या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली होती, म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. काही पुराणातील कथानुसार या दिवशी भगवान शिवाने दुधाच्या सागरात निर्माण झालेले विष घेऊन इतर देवी देवतांचे संरक्षण केले होते, म्हणूनच त्याला नीळकंठ असे नाव पडले. शिवरात्र ही प्रत्येक महिन्यात येते, तर महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येते. हिंदू धर्मातील सर्व आदरणीय देवांपैकी एक म्हणजे देवांचे देव महादेव भगवान शंकर यांच्या पूजनार्थ हा वार्षिक हिंदू उत्सव संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे शिवपुराणात सांगितलेले आहे. याच पूजेला यमपूजा असे म्हणतात. चार प्रहरी केल्या जाणाऱ्या चार पूजेमध्ये सर्वप्रथम देवाला अभंग स्नान घालावे, त्यानंतर धोत्रा, बेलपत्र व्हावी, तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान करावे. नृत्य, गाणी, कथाकथन इत्यादी गोष्टींनी ही रात्र जागवावी. पहाटे स्नान करून पुन्हा शिवपूजा करावी, ब्राह्मण भोजन घालावे आणि आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. 12 किंवा 24 वर्ष हे व्रत केल्यावर त्याचे उद्यापन करावे. शिवपिंडीवर हळद कुंकू तसेच सिंदूर, तुळशीची पाने अर्पण करू नयेत. भगवान शंकराच्या पूजेमध्ये पांढऱ्या अक्षतांचा वापर करावा. भगवान शंकरांच्या शिवलिंगाला अर्धवट चंद्राकार प्रदक्षिणा घालावी, पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. पूजेचे साहित्य व्यवस्थित मांडून घ्यावे. पूजा करताना पाट किंवा कापडी आसन घेऊन बसावे. सर्वप्रथम शिवलिंगावर दही, तूप, मध, साखर आणि पाण्याने अभिषेक करावा. नंतर शिवाला वस्त्रे घालावी, म्हणजेच वस्त्रमाळ घालावी. त्यानंतर शिवाला जानवे घालावे. यानंतर चंदन आणि भस्म लावून फुलांचा हार घालावा. त्यानंतर अक्षता, बेलपत्र आणि धोत्र्याची पांढरी फुले अर्पण करावीत. जर धोत्र्याची पांढरी फुले नसतील तर कुठलीही फुले चालतील. फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर निरांजन आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यावे. आपण नैवेद्यासाठी केलेले पदार्थ अर्पण करावेत. शिवलीला अमृत किंवा शिवकथा, शिवस्तुती वाचून घ्यावे. ओम नमः शिवायचा जप करावा. भगवान शंकराची आरती करावी. माता पार्वती, गणेशाची आणि भगवान शंकराची आराधना करून आपल्या चुकांसाठी भगवान शंकराची क्षमा मागावी. साष्टांग नमस्कार करून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे महाशिवरात्रीला या सोप्या पद्धतीने केलेल्या पूजेने भगवान शंकर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील, तसेच तुमच्यावरील सर्व संकटे दूर करतील. या दिवशी सहामुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे भक्तांच्या धन आणि आरोग्य संबंधीच्या समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सगळे रोग, दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळते. भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला असल्यामुळे त्यांच्या लग्नाचे चित्र आपण घरामध्ये लावले व त्याची जर रोज पूजा केल्याने वैवाहिक नात्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. बेलाचे पान भगवान शंकराला अतिशय आवडीचे आहे. बेलपत्र वाहताना पानाचा देठ पिंडीकडे आणि बेलाचा पुढचा भाग आपल्याकडे, तसेच तो पूर्णपणे उपडी करून व्हावा. भगवान शंकराला बेल वाहताना ताजा मिळाला नाही तर शिळासुद्धा वाहू शकतो. भगवान शंकराला वाहिला जाणारा बेल हा सोमवारच्या दिवशी कधीही काढू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेल अर्पण करताना त्या बेलाला 3 पाने असल्याची खात्री करूनच ते शिवलिंगावर अर्पण करावे. बेलाचे पान हे 3 पेक्षा कमी किंवा 3 पेक्षा जास्त असू नये. बेलपत्र अर्पण करताना ते फाटलेले तसेच खराब झालेले असू नये. शिवपिंडीतून बाहेर पडणारे तेज हे पूजा करणाऱ्याला तसेच दर्शन करणाऱ्याला सहन होणारे नसते, म्हणून शिवपिंडीचे दर्शन घेताना नंदीच्या दोन्ही शिंगातून घ्यावे असे शास्त्र सांगते. नंदीच्या उजव्या अंगाला बसून किंवा उभे राहून उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा नंदीच्या दोन्ही शिंगावर ठेवावे. दोन्ही शिंगे आणि त्यावर ठेवलेली आपली 2 बोटे यांच्यामधील पोकळीतून शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शंखाने अभिषेक करू नये. पुराणकथेनुसार भगवान शंकराने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केला जात नाही. भगवान शंकराच्या पूजेमध्ये शंख ठेवणे हे सुद्धा निषिद्ध समजले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक केल्यामुळे जीवनामध्ये अपार यश मिळते, तसेच सुख समृद्धी नांदते आणि दुःखापासून मुक्ती होऊन सगळे संकटे दूर होतात. रुद्राभिषेक केल्यामुळे इच्छित फळाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी विधिपूर्वक रुद्राभिषेक केल्यामुळे रुद्राभिषेक करणाऱ्यासाठी ते शुभ समजले जाते. नोकरी धंद्यामध्ये अडीअडचणी किंवा पैशांची समस्या असेल किंवा एखादी मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यांनी रुद्राभिषेक अवश्य करावा.
ज्यामुळे तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा असते, ज्याचा परिणाम मनावर होऊन आपले मन शांत होते, तसेच मानसिक आजारापासूनही मुक्तता मिळते. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत असेल तर या दिवशी रुद्राभिषेक अवश्य करावा, त्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व समस्या, संकटे सुद्धा दूर होतात. भगवान शंकराचे निराकारी प्रतीक म्हणून शिवलिंग पूजले जाते. तसेच हे शिवलिंग पुरुष असल्यामुळे हळद, कुंकू, सिंदूर यासारख्या वस्तू शिवलिंगाला अर्पण करू नयेत, कारण या वस्तू स्त्रीशी संबंधित आहेत. कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.